हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वाती, माझ्या we kurhade family या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आणि मी आता इथं गणपती bappa च्या आहे ना आगमनासाठी जे डेकोरेशनचं सामान होतं ना ते घेऊन बसले होते. आणि त्यामध्ये आता आमच्या घरात कुठलंही काम होत असेल आणि ह्या दोघींची जर त्यामध्ये लुडबुड नसेल ना तर ते कामच कंप्लीट होत नाही. आणि हा जो प्रॉब्लेम आहे ना ते तुम्हाला सर्वांना फेस करावा लागत असेल, जेही पॅरेंट्स असतील ते. आणि इथं आता हे मॉर्निंगचा व्हिडिओ आहे. आमचे कधीही कपडे प्रेस केले जाणार नाही, पण जेव्हा ही म्हणते, माझी छोटी मुलगी वेदा म्हणते की पप्पा माझे कपडे गरम करून द्या, आता ती तरी ना प्रेस करून द्या असं काही म्हणत नाही, ती एवढंच म्हणते की माझे पण कपडे गरम करून द्या. तर इथं आहे ना आम्ही असं म्हणत होतो की तिचे कपडे लवकर प्रेस करून देता, आमचे कधी करत नाही. तर ही काय म्हणत होती की पप्पा यांचे कोणाचेच करायचे नाही कधीचा, माझेच फक्त करायचे. म्हणजे असा लाड आहे ना फक्त वडीलच करू शकतो आपल्या मुलीवर. एक बापच आपल्या मुलीला तळहाताच्या फोडासारखं जपतो आणि तिचा सांभाळ करतो.
गणपती bappa च्या आगमनासाठी आहे ना आता मस्त असे रेडी झालो आणि गणपती bappa आणायला जाणार आहोत.
तशा पद्धतीनं आहे ना कोणीही करणार नाही आहे.
हे बघा,
आणि माझ्या मुलींची
आम्ही छान छान रेडी झालो. हो ना वेदा? हो.
आम्ही गणपती वगैरे घेऊन घरी गेलो आणि तिथं आहे ना मी डेकोरेशनचं वगैरे स्टार्ट केलं माझं. आणि हा जो स्टँड आहे ना तो मी काल जे मी डेकोरेशनचं सामान आणायला गेले होते ना तिथं मी हा स्टँड विकत घेतला. आणि हा स्टँड मला खूप रिझनेबल मिळाला म्हणून मी घेतला. मला वाटलं की नवीन काहीतरी डेकोरेशन करता पण येईल आपल्याला आणि आपलं काम पण सोपं होईल. पण कशाचं काय, काही वेळेस आपण जेव्हा आपलं काम सोपं करायला पाहतो ना तर काही वेळेस आपलं ते काम अवघडच होऊन बसतं. कारण मला इथं आहे ना पडदा माझा अरेंजच होत नव्हता. पडदा म्हणजे काय, हे एक माझी ओढणी आहे, तर तो काय अरेंजच होत नव्हता. पण जसं तसं मी त्याला अरेंज केलं आणि मस्त इथं आहे ना मी रात्री जे इथं आम्ही फ्लावर्स अटॅच करून घेतले होते ना तर रस्त्याने येताना ते सुद्धा फ्लावर्स पडून गेले होते. तर ते एक डबल काम लागलं होतं मला आणि ते रिपीट मी आहे ना फ्लावर्स पूर्ण असे चिपकवून घेतले होते. मग नंतर अशी छानशी छोटीशी रांगोळी वगैरे काढली मी. आणि रांगोळीसुद्धा मला अशी सिम्पलच काढायची होती, का तर नेक्स्ट डे जेव्हा आम्ही हे डेकोरेशन काढणार आहेत ना तेव्हा मी तिथं नसणार आहे आणि सासूबाईंना जे आहे ना ते सोपं गेलं पाहिजे काढण्यासाठी, म्हणून आम्ही डेकोरेशनसुद्धा खूपच सिम्पल ठेवलं होतं यावेळेस. कारण प्रत्येक वेळेस ना मीन्स आपलं फुल्लच डेकोरेशन असतं.
अशा पद्धतीने आम्ही मस्त असं गणपती बाप्पांचं स्वागत आमच्या घरामध्ये केलेलं आहे आणि छान असं वातावरण पण घरामध्ये खूप असं प्रसन्न झालं होतं.